नमस्कार, अंजली किचनमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण बनवून दाखवत आहे ज्वारीच्या पिठापासून एक नाश्त्याचा प्रकार. तर इथं मी त्यासाठी बघा ज्वारीचं पीठ घेतलं एक वाटी भरून, आपण बेसन पीठ घेतले अर्धी वाटी भरून, त्याच्या निम्म आपण इथं लागणार आहे आपल्याला थोडंसं जिरं, चिली फ्लेक्स घेतलेत एक चमचा भरून मी इथं एक चमचा इथं पांढरे तीळ घेतले, चवीनुसार मीठ लागणार आहे आपल्याला, तेल लागणार आहे आपल्याला, इथं पाणी पण लागणार आहे आपल्याला. इथं भाज्या घेतल्या तिथं आपण एक टोमॅटो किसून घेतलाय, इथं एक आपण टोमॅटो चिरून घेतलाय बारीक, आपल्याला कांदा लागणार आहे एक, तो पण बारीक चिरून घेतलाय, एक सिमला मिरची इथं बारीक कट करून घेतली, एक गाजर इथं आपण असं किसून घेतलेलं आहे, इथं आलं लसूण लसणाचा आपण इथं ठेचा घेतलेला आहे, आलं लसूण आणि 2 ते 3 मिरच्या असा आपण हा ठेचा करून घेतलेला आहे. तर आधी आपण इथं रेसिपीला सुरुवात करू. आता हे टाकते ज्वारीचं पीठ, त्यामध्ये जे आपण बेसन पीठ घेतले ते, कांदा, टोमॅटो, गाजर टाकले आपण याच्यामध्ये आणि सिमला मिर्च आणि हा हिरव्या मिरचीचा ठेचा. इथं आपल्याला कोथिंबीर लागणार आहे, ती पण आपण घेतली. आपण टाकू याच्यामध्ये कोथिंबीर. झटपट होणारा पदार्थ आहे, छान लागतो. चिली फ्लेक्स, थोडं जिरं, पांढरे तीळ, चवीनुसार मीठ. आता सगळ्या भाज्या आहेत आपण न पाणी टाकता पहिल्यांदा सगळं मिक्स करून घेऊ हाताने. आता ह्यामध्ये थोडं पाणी टाकूया आपण. साधारण एक ग्लास पाणी मी इथं टाकलेलं आहे. पाणी टाकत टाकत टाकूया. जास्त तिखट आपण हा पदार्थ बनवणार नाही. जर मुलांना जर करणार असेल तर तुम्ही नक्कीच अजिबात तिखट करू नका, फक्त 2 मिरच्या आणि चिली फ्लेक्स इतकंच वापरा तुम्ही. तर इथं आपण 1 ते 1.5 ग्लास आपण इथं पाणी वापरलेलं आहे आणि अशा पद्धतीचं आपण हे मिश्रण तयार केलेलं आहे. छान असं बॅटर मस्त लागतं, चवीला छान लागतं. तर आपलं आता हे पीठ छान असं तयार झालेलं आहे. आपण इकडं तवा ठेवलेला आहे तापायला, लगेच तेल लावून घेऊया याला. मध्यम आकाराचेच आपण हे बनवणार आहे, जास्त मोठे करायचे नाही आहेत आपल्याला इथं.
थोडे आपण इथं तेलावर पांढरे तीळ टाकूया. थोडीशी इथं चिली फ्लेक्स टाकते मी. आणि साधारण छोटे छोटे आपण इथं हे पॅनकेक सारखे असे मस्त असे गोल बनवणार आहे. कढईने थोडं तेल सोडू याला. 2 ते 3 मिनिटं याला झाकण टाकूया आपण इथं. 2 ते 3 मिनिटं झाले, झाकण काढून घेऊया आपण. आणि पुन्हा एकदा ह्याच्यावर थोडं थोडं आपण इथं तेल सोडू. बघू शकता मस्त आपला हा ज्वारीच्या पिठापासून एक खमंग असा पदार्थ मी तयार केलेला आहे. आता याला खालच्या साईडने पण आपण छान असा जसा वरून कलर आलाय त्याच पद्धतीने इथं मस्त असा भाजून घेऊया. तर इथं आपण पलटी करून घेतलेला आहे. मस्त आपल्या दोन्ही बाजूनी छान असे भाजून निघालेले आहे मस्त. आता आपण काढायला घेऊया. तर इथं बघू शकता अगदी झटपट अगदी मस्त पौष्टिक असा आपला हा एक पराठा तयार झालेला आहे. आता अशा पद्धतीने आपण दुसरा पण इथं करून घेऊ पटकन. तेल सोडू आपण ह्याला वरून असं. एक 2 ते 3 मिनिटं झाकण, 2 ते 3 मिनिटं झाले, झाकण काढून बघूया आता. तर बघू शकता तुम्ही मस्त आपला जो पदार्थ आहे तो छान एका साईडने मस्त क्रिस्पी झालेला आहे. थोडे कडेने याला आपण इथं तेल घेऊया थोडं. दोन्ही साईडने व्यवस्थित ह्याला आपण असं छान असं भाजून घेणार आहे. बघू शकता तुम्ही मस्त झटपट अगदी एक 10 मिनिटातच आपला छान हा ज्वारीच्या पिठाचा मस्त खमंग असा पदार्थ तयार झालेला आहे. खूप मस्त चवीला पण भन्नाट लागते एकदम. बघू शकता तुम्ही मस्त आपला हा जो पदार्थ केला आहे मी तो किती सुंदर झालेला आहे. चवीला पण तितका छान आहे, छान असा.
तर इथं तुम्ही बघू शकता, तुम्ही अगदी पटकन असं मी संध्याकाळी 5 वाजता हे खायला बनवलेलं आहे. अगदी उठले, फ्रीजमधल्या भाज्या घेतल्या, पटपट सगळ्या कट केल्या, चिरल्या, किसल्या आणि मस्त असं ज्वारीचं पीठ घेऊन हा खमंग असा मी पदार्थ तयार केलेला आहे. चवीला तर एक नंबर लागतोय छान असा. मुलांना डब्यात पण तुम्ही देऊ शकता, मोठ्यांनाही डब्यात देऊ शकता. अगदी खूप भाजीची पण गरज नाही ह्याला, काही नाहीये. खूप मस्त चविष्ट असा हा ज्वारीच्या पिठाचा आपण हा पदार्थ बनवलेला आहे मस्त असा. जर आजची रेसिपी तुम्हाला जर माझी आवडली असेल तर पटकन माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.
बेगावली काय टाकते.